ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वझर जिल्हा परिषद शाळेत भरली आनंदनगरी, चिमुकल्या व्यापार्‍यांच्या उत्साहाला गावकऱ्यांची मोठी दाद. जिंतूर तालुक्यातील वझर बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नुकतीच आनंदनगरी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील लहान मुलांनी विविध खाद्यपदार्थ आणि वस्तूंची दुकाने थाटली होती.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार बळीराज भराडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश भराडे, पोलीस पाटील मनोज मोरे, मुख्याध्यापक तळेकर सर, देबाजे सर आणि लादे सर यांची उपस्थिती होती. उपस्थित असलेल्या सर्व गावकरी, शिक्षक आणि पत्रकार मंडळींनी या चिमुकल्यांकडून वस्तूंची खरेदी करून त्यांचा उत्साह वाढवला. शालेय जीवनात पुस्तकी ज्ञानासोबतच व्यवहाराचे ज्ञान मिळावे या हेतूने आयोजित या कार्यक्रमामुळे संपूर्ण शाळा परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मुलांनी अत्यंत कौशल्याने आपले स्टॉल सांभाळले आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी बळीराज भराडे, परभणी.
विद्यार्थ्याच्या आनंदनगरी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केल्यामुळं विद्यार्थ्याला व्यवहार ज्ञान वा वाढण्यास मदत होते आणि विद्यार्थी गणितीय कौशल्य विद्यार्थ्याचे विकसित होतात. म्हणजेच क- कुठल्या प्रकारचा व्यवहार कसा करायचा, वस्तू कशी विकायची, कशी खरेदी करायची याची सर्व माहिती विद्यार्थ्याला इत्यंभूत माहिती मिळते. त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम या शाळेमध्ये आयोजित केले जातात.